बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या स्विमिंग टँकमध्ये बुडून इसबावीतील तरुणाचा मृत्यू. पंढरपूर येथील नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सुरू असलेल्या पद्मावती जलतरण तलावात पोहताना बुडाल्याने एका युवकाचा बुडून मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना शनिवारी दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 3:30 वाजता घडली. सध्या दुपारी उन्हाच्या तीव्र झळा वाढल्या असून अनेक युवक जलतरण तलावात पोहोचण्यासाठी नगरपालिका तलावात पोहताना यशराज विजय माने वय वर्ष 21 राहणार इसबावी पंढरपूर याचा बुडून मृत्यू झाला असल्याची ही तिसरी घटना असून जीवरक्षक तैनात असतानाही युवक कसा बुडाला हे कोडेच आहे. यापूर्वी सुयोग संगीतराव यांचा 2012 साली तर एका परप्रांतीय तरुणाचा 2018 साली या जलतरण तलावात पोहताना मृत्यू झाला होता. याबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून हवालदार गजानन पाटील अधिक तपास करीत आहेत.